नमस्कार मंडळी, ही परिस्थिती आहे मेहेकरी नदीची. सराटे वडगावमधील हा सगळा प्रसंग आहे. काल मेहेकरी नदीला पूर आला होता. मेहेकरी धरणामधून जे अतिशय पूर परिस्थितीमध्ये पाणी आलेलं होतं, त्या परिस्थितीने सराटे वडगावमधील बंधाऱ्याची अशी परिस्थिती केलेली आहे. अतिशय पूर परिस्थिती होती, भयानक पाणी आलेलं होतं आणि त्याच्यामुळं ही अवस्था झालेली आहे. शेतकऱ्यांची शेती देखील या पाण्याच्या पुरामध्ये वाहून गेलेली आहे आणि प्रचंड शेतीचं नुकसान देखील बऱ्याचशा प्रमाणात झालं आहे. हजारो हेक्टर जमिनी आणि पिकं हे वायाला गेलेले आहेत. जमीनच वाहून गेलेली आहे सध्या, अशी परिस्थिती. ही ग्रामपंचायतची विहीर आहे, ही नदीच्या किनाऱ्यावरती होती. पिचिंग वगैरे सर्व व्यवस्थित केलं होतं, पण पाण्यासमोर हे सगळं वाहून गेलेलं आहे. ही परिस्थिती पाहू शकता. हे विहिरीचे जे इन्स्ट्रुमेंट असतात, मोटरीचे कनेक्शन वगैरे, त्यासाठी बनवलेली ही खोली आहे. त्याचं बेसमेंट देखील उघड झालेलं आहे. हे तुम्ही पाहू शकता. नदी पूर्ण फाटलेली आहे, पाणीच पाणी झालं होतं इकडे. पाहू शकता ही परिस्थिती. एकंदरीत अशी परिस्थिती झालेली आहे. अतिशय भयंकर पाणी आलं होतं काल आणि याच्यामध्ये जनावरं, मोठमोठाले लाकडं आणि या शेतीमध्ये इकडे देखील मी तुम्हाला नंतर दाखवतो पाणी कशा पद्धतीने गेलेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने पाणी आलेलं आहे. हे इकडं पहा, हे साईड कॉर्नर देखील गेलेले आहेत. ही एकंदरीत पाण्याची परिस्थिती आहे. तरी परिस्थिती पहा, बंधारा पूर्णपणे पॅक झालेला आहे इकडून. अजून पाणी आल्याच्या नंतर तर खूप मोठा प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो. हे देखील पहा, ही पलीकडची परिस्थिती आहे. जे तुम्ही बघताय तिकडं, तो नदीचा हेच नाही आहे. जो साईडचा ब्लॉक बघताय ना, तिथपर्यंतच नदी आहे. त्याच्या पलीकडून 40-50 फूटपर्यंत फार पलीकडं शेती पाहू शकता. 2-3 एकर शेतीमध्ये पाणी होतं. प्रचंड नुकसान देखील झालेलं आहे शेतकऱ्यांचं. पंचनामे वगैरे झालेले आहेत, पण सध्या परिस्थिती पाहता याच्यावरती सरकार काही उपाययोजना करणं असं वाटत नाही. ही परिस्थिती पहा कशा प्रकारे झालेली आहे.
हे पहा, शेती कशा पद्धतीने फाटलेली आहे. मेहेकरी धरणाची नदी आहे मोठी, सराटे वडगाव गावातील ही परिस्थिती आहे. अतिशय भयंकर परिस्थिती झालेली आहे. शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झालेले आहेत. सरकारकडून कुठल्याही प्रकारच्या मदतीत हे कुठलंही काम होण्याची शक्यता लांब लांबपर्यंत नसते, कारण की शेतकऱ्यांना शासन हे एकरी 2-3 हजार 5 हजारापर्यंत अनुदान देऊ शकते, त्याच्या पलीकडे काही देऊ शकत नाही. एकंदरीत अशी परिस्थिती. आता हा सगळा भाग आहे, ह्या भागावरतून सगळं पाणी इकडे गावामध्ये गेलेलं आहे. तर आता आपण हे देखील पाहू कशा पद्धतीने आहे. एकंदरीत ही अशी पाण्याची परिस्थिती आहे. ह्या इथून गावामध्ये पाणी घुसलं होतं. हे इथून असं गावामध्ये हजारो एकर शेती आहे. समोर त्या शेतीमधून पार गावात पाणी गेलेलं आहे. एकंदरीत नदीचं गावामध्ये अशा ह्या भागातून पाणी गेलेले आहे. पाहू शकते, माझी स्वतःची शेती आहे, ह्याच्यामध्ये पाणी आहे एवढं. कालपासून या शेतीमध्ये पाणी आहे. हे जे मंदिर दिसतंय, ह्या मंदिरापर्यंत 500-700 एकरचा प्लॉट आहे हा सगळा. ह्या सगळा प्लॉट आणि हे सगळे पिकं पाण्यामध्ये आहेत सध्या. सरकार काय याच्यावरती किती अनुदान देऊ शकतं? 5,000, 10,000 ह्याच्या पलीकडे काही देणार नाही. त्याला साधारण 3 महिने जाते. पंचनामे होत राहते आणि कुठल्या कुठल्या क्षेत्राचे पंचनामे करणार आहेत? शासकीय अधिकारी जाऊ शकतात का या चिखलामध्ये पंचनामा करण्याचा हा देखील एक प्रश्न आहे. आणि परिस्थिती अशी आहे, शेतामध्ये 2 दिवस झाले पाणी आहे. 5-5च्या मोटरीने एवढे प्रेशर हे वड्यामध्ये सोडलेले आहेत. हा तुम्ही बघू शकता, इथं पाईप टाकलेले आहेत खालून. ही अशी परिस्थिती आहे सगळी एकंदरीत. 2 एकर कापूस आहे. हा 2 एकर कापूस लावण्यापासून, पेरण्यापासून, सगळ्या गोष्टी करण्यापर्यंत माणसाला साधारण बी भरण्यासहित काकऱ्या, पाळी, सऱ्या 30-40 हजारापर्यंत खर्च येतो. आणि याला सरकार 3 ते 5 हजारापर्यंत अनुदान देत असतं. जास्तीत जास्त 10,000 रुपये देईन. काय होईल त्याच्यामध्ये? अशी भयंकर परिस्थिती, एका गावाची परिस्थिती. तरी सराटे वडगावमध्ये बऱ्यापैकी पूर आलेला नाही. चौधरी टाकळी, कडा, दादेगाव, धामणगाव, हिवरा, घाटा 10 ते 12 लोकांच्या पाण्यामध्ये <clears throat> बुडून मृत्यू झालेला आहे. ती गोष्ट वेगळीच आहे. अशा पद्धतीने हा सगळा कापूस पाण्याखाली गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
हे दिसतंय मंदिर तुम्हाला, या मंदिरापर्यंत 500-700 एकरचा प्लॉट आहे सगळा. हे अशा ह्या गावात पाणी घुसून अशी परिस्थिती भयानक झालेली आहे. हजारो रुपये शेतीला खर्च केल्याच्या नंतर असा प्रसंग घडलेला आहे. हा प्रत्येक वर्षी घडत नाही, पण अचानक पूरस्थिती जास्त असल्यामुळे झालेलं आहे. असा रस्ता खांदून असं पाणी काढून दिलेलं आहे बाहेर. अशा प्रकारे ही शेतकऱ्यांची अवस्था असते मंडळी. व्हिडिओ बघणारे पण शेतकरीच असतील, पण काही शहरी भागातील लोक असतील, त्यांना या गोष्टीचा अंदाज येईल शेतकरी किती तोटा सहन करू शकतो, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, जो 30-40 हजार रुपये, 50,000 रुपये तोटा सहन करू शकतो, पण एक एकरामध्ये 60 ते 70 हजार रुपयाचं उत्पन्न होत असतं शेतकऱ्यांना. आणि ही जर आजची परिस्थिती पाहता लोक आत्महत्या देखील करू शकतात, कारण की लोकांनी व्याजाने आणि कर्ज काढलेलं असतं बँकेतून, व्याजाचे पैसे घेतलेले असतात. तेच 10,000 रुपये 6 महिन्यांनी 30,000 होते, 60,000 उत्पन्न होतं. मग 30,000 फायद्यात शेतकरी जगत असतो. पण अशी परिस्थिती जर निर्माण झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांची काय परिस्थिती होईल, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही अंदाज लावू शकता. तर मंडळी, अशा प्रकारे मेहेकरी धरणाची पूर्व परिस्थिती आहे आणि अशा परिस्थिती झालेली आहे शेताची. तर व्हिडिओ आवडेल ना आवडेल त्याचा विषय नाही आहे, आम्ही परिस्थिती मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.